अजित पवारांविरोधात भाजप आणि शिंदे गटाच्या पुणे जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांनी घेतला आक्षेप. कोणताही प्रस्ताव नसताना 800 कोटींची कामं मंजूर केल्याचा आरोप. आम्ही पळपुटे नाहीत, तुम्ही रणछोडदास. राम मंदिराच्या मुद्द्यावरून संजय राऊतांचा भाजपवर हल्लाबोल, तर उद्धव ठाकरेंचा अयोध्येशी संबंध नाही, राणेंचं प्रत्युत्तर. विकासाचे मुद्दे नसल्यानं भाजपकडून राम मंदिराचं राजकारण, पवारांची टीका, तर भाजपच्या यशामुळे त्यांना पोटदुखी, शेलारांचं प्रत्युत्तर. लोकसभा निवडणुकांसाठी फेब्रुवारीत फडणवीसांच्या दररोज 3 सभांचं नियोजन, लवकरच वेळापत्रक जाहीर होणार, तर मुंबईतल्या लोकसभेच्या 6ही जागा जिंकणार, शेलारांचा दावा. अंधारेंकडून पंतप्रधान मोदी आणि डिनो मोरियाचा एकत्र असलेला फोटो ट्विट. दरवेळेला आमच्या नीतू बाळाला असं तोंडघाशी पाडायचं, याचा अर्थ काय, अंधारेंचा नितेश राणेंना टोला. प्रत्येक इलेक्शनच्या वेळी मलाच का उभं करतात, पॉलिटिक्ससाठी हवं असलेलं स्किल माझ्याकडे नाही, अभिनेत्री माधुरी दीक्षितनं राजकारणात येण्याची चर्चा फेटाळली. कोल्हापुरातील सर्वच अनधिकृत मदरसे मशिदींवर कारवाई का केली नाही, हिंदुत्ववादी संघटनांनी महापालिका आयुक्तांसह अधिकाऱ्यांना धरलं धारेवर.